तर आज आपण काकडीच्या खमंग अशा तिखट पुऱ्या पाहणार आहोत की ज्या तुम्ही प्रवासात आरामात नेऊ शकता. अगदी दोन ते तीन दिवस आरामात टिकतात. रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर इथे मी मध्यम आकाराची ही काकडी घेतलेली आहे. याचं साल काढून चांगली ही किसून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा तीळ, एक पाव चमचा ओवा आणि एक अर्धा चमचा कसुरी मेथी घालायची आहे. या वाटल्यास तुम्ही काकडीमधलं जे एक्सेस वॉटर आहे म्हणजे जे पाणी आहे जास्तीचं ते तुम्ही काढू शकता. त्यानंतर यामध्ये एक पाव चमचा हिंग घालायचा आहे. एक आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, तीन ते चार हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, एक चमचा जिरे, दोन चमचा धने आणि हलकंसं पाणी घालून हे वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये गव्हाचं पीठ एक चार वाटी घालायचं आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही यामध्ये एक अर्धी वाटी बेसन किंवा एक पाव वाटी रवासुद्धा ॲड करू शकता. याने आणखीनच पुऱ्या छान अशा खुसखुशीत होतील. तर येथे मी चार वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक पाव चमचा हळद घालायची आहे. तुम्ही जर या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं, कारण काकडीला ऑलरेडी पाणी सुटलेलं असतं. वाटल्यास थोडंसं पाणी घालायचं आणि हे अशा पद्धतीने चांगलं मळून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता हे साधारणतः एक दहा ते पंधरा मिनटं थोडंसं रेस्ट होण्यासाठी आपण ही जी कणिक आहे ती ठेवून देऊयात. तर एक पंधरा मिनटं झालेली आहेत आणि अशा पद्धतीने मध्यम आकाराचे एक लिंबा एवढे गोळे तयार करून घ्यायचे. एक प्लास्टिकचा कागद घ्यायचा, हलकंसं त्याला तेल लावून घ्यायचं आणि हे वडे तुम्ही अशा पद्धतीने थापटून घेऊ शकता. हे पहा अशा पद्धतीने हलक्या हाताने थापटून घ्यायचं आहे. आणि आता दुसरी पद्धत दाखवते. पुन्हा एकदा थोडासा लिंबाच्या आकार एवढा गोळा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हलकंसं तेल पहिला लावून घ्यायचं आहे प्लास्टिकच्या कागदाला आणि त्यानंतर वरतून प्लास्टिकचा कवर घालून अशा पद्धतीने तुम्ही हे जे वडे आहेत किंवा पुऱ्या आहेत ते अशा पद्धतीने लाटून घेऊ शकता. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही ह्या पुरी किंवा वडे तयार करून घेऊ शकता. आता आपण बाकीचे वडे हे अशाच पद्धतीने तयार करून घेऊयात. तर आता नेक्स्ट स्टेपमध्ये तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि हे ज्या पुऱ्या आहेत किंवा वडे आहेत ते छान असे आपल्याला तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम गॅसवर छान असे हे वडे तळून घ्यायचे आहेत. हे वडे दोन ते तीन दिवस आरामात टिकतात, त्यामुळे तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता. तर आता आपण हे वडे छान असे तळून घेऊयात. तुम्ही जर व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल आणि तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका, म्हणजे मला आणखीन प्रोत्साहन मिळत राहील. तर आता हे जे वडे आहेत ते अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे वडे तळून घेणार आहोत. हे पहा किती सुंदर दिसत आहेत.
तर इथे आपले मस्त असे खमंग दोन ते तीन दिवस टिकणारे आणि प्रवासात देखील तुम्ही सहज नेऊ शकता असे काकडीचे खमंग असे वडे म्हणा किंवा पुऱ्या म्हणा तयार झालेले आहेत. अतिशय चविष्ट अशा लागतात, एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि ते तुम्ही पाहू शकता किती सुंदर वडे तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा.